आता मी स्वतः निघालोय पर्वतीला. त्या कुत्र्याचा मादरचोदचा पत्ता मिळालाय भडव्याचा. तो सापडला किंवा नाही सापडला हा नंतरचा विषय, परंतु आता मी निघालेलो आहे. तुम्हा सर्वांच्या माहितीसाठी सांगतो, जे म्हणतात ना फक्त ऑफिसमध्ये बसून फेसबुक लाईव्ह, तर आम्ही रस्त्यावर उतरून घोडे सुद्धा लावतो. आणि त्याला आता त्या उभ्याला कसा उभ्यानी घोडा लावतो हे लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला लाईव्ह दाखवतो. आणि मला काय कोण येतंय कोण नाही येतंय ह्याची पर्वा नसती. कोण नाहीये माझ्या गाडीत, एकटा चाललोय एकटा. कुणासाठी वाट बघत नाही मी, किती जण येत आहेत, येतो का रे, चलतो का रे, एकटा. आणि ह्या कुत्र्यांचा बंदोबस्त करायला आणि ह्यांच्या आईला घोडे लावायला मी एकटाच काफी आहे. सर्व सहन करू आम्ही, सर्व सहन करू. बाकीच्या गोष्टीमध्ये तुम्ही राजकारणात कुणावर काय टीका करताय काय, पण आईल्या मातेंवर जर का कोण काय बोललं तर मग आम्ही आयुष्य आमचं जेलमध्ये सडलं तरी चालेल, परंतु सुट्टी नाही त्याला, एवढं लक्षात घ्या. काय मला करायचंय, कोण माझी वाकडी काय करते ते मला पण आज बघायचंय. तुम्हा सर्वांच्या माहितीसाठी सांगतोय, मी आता स्वतः चाललेलो एकटा. ज्यांना कुणाला यायचं असेल त्यांनी यायचं त्या पर्वतीमध्ये. खरे आईला भक्त असतात ते, जे जयंतीत नुसतं धागडदिंगा करून चालत नाही, आईल्या माते पुढे नुसतं फोटो आणि डीजे लावून नुसतं हार घालून चालत नाही हो. मनात पाहिजे आईल्या मातेबद्दल प्रेम, आईल्या मातेची भक्ती आदर मनात पाहिजे. अहो नुसती पोस्ट वाचली की अंगातलं रक्त सळसळतंय आमच्या. कधी एकदा जाऊन त्याला उभे आणि घोडा लावतोय याचा आम्ही विचार करतोय. आणि तुम्ही लोक कालपासून मी बघतोय सर्व नेते मूग गिळून गप. काही सच्चे आमच्या आईला भक्तांनी केलंय ना आंदोलन, अजून पण काही मला येत आहेत आईल्या मातेचे आमचे भक्त, आमच्या समाजाचे अनेक आईल्या मातेचे जे आईला प्रेम आहेत त्यांचे फोन येत आहेत. पोलीस स्टेशन पाशी जाऊन थांबलेत, पोलीस चौकीच्या तिथं जाऊन थांबलेत एक एक तास त्या मोहोळच्या तिथं 100 मुलं थांबली होती पोलीस स्टेशनच्या तिथले API कोण आहेत त्यांच्याकडं, तिथले इन्चार्ज हेमंत येडगे. आता मला कुणाचं नाव घ्यायचं नाही पण आता घ्यावं लागतंय. हेमंत येडगे नावाचे सिनियर PI, त्यांचा माझा सामना अगोदर पण एकदा झालता. पाटसचा टोल नाका आम्ही रास्ता रोको आरक्षणासाठी केलते त्यावेळेस ते यवतला होते इन्चार्ज. त्यांना शांततेच्या मार्गाने मी सांगतोय, साहेब 100 पोरं आली आहेत, त्यांची तक्रार त्या मुलावरती अदखलपात्र गुन्हा दाखल करून घ्या, त्याच्यावरती गुन्हा नोंद करा. तर ते मला सांगतायत बघू आम्ही त्या ठिकाणी कसं काय कायद्यात बसतोय ते बघू.
कोर्ट आणि हायकोर्टाचे जे आदेश आहेत ते मला सांगतायत. पुण्यात झाले तर पुण्यात जाऊन गुन्हा नोंदवा. देवेंद्र फडणवीसजी, ज्या अहिल्या मातेचा जय जयकार करून तुम्ही सत्तेत बसला, आज तुमच्याकडे गृह खातंय. हे असले पोलीस अधिकारी यांना आम्ही शांततेच्या का मग आम्ही नाही रस्त्यावर उतरायचं का नाही? मग आम्ही पण उग्र आंदोलन करायचो. हे हे असले अधिकारी जे अहिल्या मातेबाबतीत एवढी घाणेरडी पोस्ट टाकल्यानंतर आमच्या शांततेच्या मार्गाने जात आहेत. मोहोळमधली पोरं, सांगोल्यातली पोरं, करमाळ्याची मुलं, त्यांना तासन तास थांबवता तुम्ही आणि त्यांना म्हणता की मी बघतो कायद्यात बसतंय का, ह्याच्यात बसतंय का, त्याच्यात बसतंय का. कसला कायदा? अहिल्या मातेंपेक्षा आमच्या मोठा कायदा तुम्हाला. आणि कायद्यात बसतंय. उद्या एखाद्या राष्ट्रीय कुठल्या नेत्याला फेत्याला कुणाला जर का काय जरा डिवसलं तर अख्ख्या महाराष्ट्र पेटवता. कुठे जातो कायदा तुमचा? उद्या तुमचे राष्ट्रीय नड्डा आहेत अध्यक्ष, मोदी साहेब आहेत, अमित शाह आहेत, ह्यांच्या विरोधात कुणी काय केलं का लगेच तुम्ही सर्वजण रस्त्यावर, त्यावेळेस कायदा सगळा धाब्यावर. आणि आज आमच्या आईला मातेवरती तिथं आम्ही गुन्हा नोंद करा म्हणून गेलो असताना ते अमोल येडगे नावाचे PI ते म्हणतात बघतो, पुण्यात पहिला नोंद करा आणि तिथं नोंद झाल्यावर त्याची FIR ची कॉपी पाठवा, मग मी इथं नोंद करतो. कोणत्या कायद्यात लिहिले असं? शांततेत बसतोय म्हणून काय आम्ही गांडूच्या अवलाद समजू नका. या महाराष्ट्रातलं राजकारण जर का कुणाला कुठे बसवायचं हे आम्हाला माहिती आहे, तर कुणाला कसा पाय उतार करायचा हे देखील आम्हाला माहिती आहे. आणि म्हणूनच आमच्यासारख्यांना रस्त्यावर उतरावं लागतं आणि असल्या कुत्र्यांचा बंदोबस्त करायला आम्हाला स्वतःला यावं लागतं. कारण की ही असली नाकाम आणि जातीवादी जी अधिकारी बसलेत सत्तेत, प्रशासनात, हे जाणून बुजून आम्हाला न्याय द्यायचे आता लायकीचे राहिलेले नाहीत. हे जाणून बुजून आम्हाला कायदा शिकवतात. का नाही करायचं आम्ही? तासन दोन दोन तास थांबायचं चौकीच्या बाहेर, पोलीस स्टेशनच्या बाहेर. तुमच्या सर्वांच्या माहितीसाठी आता लाईव्ह चाललोय मी, लाईव्ह स्वतः. कुठे तो पर्वतीला आहे ना, कोण कसला उभ्या आडवा कोण आहे ना, त्याला चार भागामध्ये जोपर्यंत गुणत नाही तोपर्यंत मी परत येत नसतो, एवढंच सांगतो. कुठे आहे त्याचा पर्वतीच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात. आणि मला पण तुमच्या सर्व पुण्यामध्ये आमचा उमेश कोकरे असेल, आप्पाजी आहेत, बरेचसे लोक आहेत आपल्या समाजाची आहेत, आपले अहिल्याप्रेमी आहेत, अहिल्यादेवींचे भक्त आहेत, ह्याचा पत्ता काढा. मी तर शोधतोय पर्वतीचा, त्याचा पत्ता मिळालाय तिथं, पण अजून पण तो कुत्रा जर का पळून जाणार, कारण हांडग्याच्या अवलादी असतात असले भडवे, ह्यांच्या गांडीत दम नसतो, फक्त दुसऱ्यांच्या खाली बोटं घालायची आणि वास घ्यायचा असले अवलादी आहेत ही कुत्री. आता ही भाषा मला वापरावी लागते, घाणेरडी भाषा जरी असली तरी वापरणार. कुणाला ऐकायचं तर ऐका, नाही तर कानात बोळे घालून शांत बसा. सर्व सहन करेन, सर्व. तुम्ही माझ्यावर टीका करा, सहन करेन. तुम्ही कुठलीही गोष्टीवर टीका करा, पण अहिल्या मातेच्या बाबतीत टीका कदापि नाही, लक्षात घ्या, कदापि कदापि सहन करणार नाही. त्या भयंचोचा जोपर्यंत नागडी वरात काढत नाही ना, काय तुम्हाला माझ्या बाबतीत काय कोणाला काय बॉम्बलायचं ते बॉम्बला शिव्या देतो आणि ते शिव्या नाही, त्याला नागडा लाईव्ह करून जोपर्यंत व्हिडिओ टाकत नाही ना तोपर्यंत मी शांत बसणार आहे. तुम्हाला काय कोणाला समजायचं ते समजा, कारण आईल्या मातींच्या पुढं मला कोणही प्रिय नाही. बाकीच्यांनी सगळ्यांनी कुत्र्यांनी आईल्या देवींचा यांचा मातेचा वापर करून सत्तेत गेलेत, पण आम्ही गेली 20 वर्ष फक्त झटलोय आणि फक्त जर का काय जर का केले आयुष्यभर तर फक्त आईल्या मातेची भक्ती केलेली आहे. आणि आईल्या मातेच्या आमच्या अस्मितेवर जर का एवढ्या घाणेरड्या शब्दात कुत्री ही भुकणार असेल मादरचोत साली, तर ह्यांना ह्यांच्या आईचं दूध मला आठवावं लागणार आहे, आता दाखवून द्यावं लागणार आहे. आणि तुम्हाला पण दाखवतो घनश्याम बापू हक्के कोण आहे. घनश्याम बापू हक्के ज्यावेळेस आमच्या मातेच्या अस्मितेवरती प्रश्न येतो त्यावर रस्त्यावर उतरून कसे घोडे लावतो ना ते पण तुम्हाला आज दाखवतो. या कुणाला यायचंय तिथं पर्वतीच्या तिथं काय करायचंय ते करा, कोण माझी वाकडी करतोय ते पण बघायचंय मला. आज तुम्हा सगळ्यांशी जास्त काय मला बोलायचं नाही, मी आता चाललेलो आहे, तिथं गेल्यानंतर पुन्हा एकदा लाईव्ह करणार आहे, तिथं पोहोचतोर. आता मंतरवाडी चौकातून मी राईडून निघालेलो आहे, आता चाललेलो आहे डायरेक्ट पर्वतीच्या तिथं. कात्रजच्या तिथं एक पत्ता मिळालाय त्याचा, आंबेगावच्या तिथं दुसरा पत्ता मिळालाय पर्वतीचा. कारण जर का आमच्या आईल्या मातेच्या बाबतीत एवढी घाणेरडी पोस्ट करून सुद्धा आम्ही शांततेच्या मार्गाने पोलीस स्टेशनमध्ये त्या ठिकाणी म्हणतोय की आमची तक्रार दाखल करा, आणि ज्या कुत्र्यांनी पोस्ट टाकलेली ना त्याची बोट नाही, त्याचा पूर्ण हात त्याच्या मागून नाही सारला तर नावाचा घनश्याम बाप्पू हक्के नाही, एवढंच लक्षात घ्या. जय हिंद, जय महाराज, धन्यवाद.